आमच्या फुलजी पाडवी विधानसभा सदस्य म्हणून विधानसभा सदस्य म्हणून निवडून निवडून आलो नाही गांभीर्या प्रमुख शपथ घेतो कि कायद्याद्वारे झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खवी श्रद्धावर एकता बाळगेलो अशा कायद्याद्वारे संविधाना काय भारताची स सार्वभौमत्ता भारताचे सर्व सर्वभौमताने भुंता? व एकात्मता उन्नत राखील एकात्मिक उन्नत राखेल आणि आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडेल निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी श्री विजयसिंह पंडित त्यानंतर श्री राजेश बकाने